जय भीम. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आणि मी आणि माझी बहीण आज बांद्र्याला आलो आहोत नवीन कामाच्या शोधामध्ये. आणि बांद्रा स्टेशनला आल्याच्या नंतर रिक्षासाठी तिथं भरपूरच अशी लांबच लांब लाईन होती आणि रिक्षाने आम्ही आता हॉस्पिटलमध्ये आलो आहोत. आणि हे हॉली स्पिरिट हॉस्पिटल आहे आणि इथं एकदम छान असं स्टॅच्यू ठेवलेला होता. एकदम छान अशी ती वाटत होतं. आणि मी आणि माझी बहीण आता चाललो आहोत का ज्यांनी आम्हाला कामासाठी बोलवले त्यांना भेटायला. आणि हे काम हॉली स्पिरिट हॉस्पिटलच्या कॅन्टीनमध्ये आहे आणि हे आम्हाला खूपच लांब पडतं आहे, त्यामुळे काय हे काम आम्हाला जमणार नाही आहे. पण आम्ही आलोच आहोत म्हणून आम्ही हे सगळं बघून घेत आहोत. हे Holy Spirit Holy Family Hospital आहे आणि एकदम छान हॉस्पिटल आहे हे. धर्मोदयाचं हॉस्पिटल आहे आणि या लोकांनी खूपच असं चांगलं मेंटेन ठेवलं आहे या हॉस्पिटलला.
इकडे कॅन्टीनमध्ये आम्ही बसलोय.
त्या कॅन्टीनमध्ये
सगळेजण खात आहेत हॉस्पिटलच्या कॅन्टीन.
ही बघा, ही माझी बहीण आहे आणि ही माझ्यासारखी दिसते का? नक्की तुम्ही कमेंट करून सांगा का ही माझ्यासारखी दिसते का म्हणून. आणि आता आम्ही पुन्हा घराच्या दिशेने निघालेलो आहोत. स्टेशनवरून आता आम्ही घरी येणार आहोत, घरी जाणार आहोत. एकदम स्टेशनला लागूनच अशी एकदम जवळच अशी ही झोपडपट्टी होती.